हा उसळला भीमसागर, घेण्या भीमाचे दर्शन. घर झाले सुने सुने, जग भीमा विणा सुने. भीमराया शांत झोपले, भीम चालले, हो भीम चालले, भीम चालले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं कार्य या देशामध्ये अविस्मरणीय असं राहणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं कार्य या देशामध्ये अविस्मरणीय असं राहणार आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व समावेशक, सर्व घटकांसाठी कार्य केलेलं आहे. या देशामध्ये राज्य आपल्याला जी राज्यघटना दिली, त्या राज्यघटनेच्या माध्यमातून सर्वांना एकत्रित करून हा देश अखंड आणि एकत्र कसा राहील या दृष्टिकोनातून आपल्याला ही राज्यघटना दिलेली आहे. आणि एवढंच नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी S C, S T, O B C, मागासवर्गीय, महिला आणि सर्व समाज घटकांसाठी या राज्यघटनेमध्ये सुद्धा न्याय देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. अशा या महान महापुरुष महापुरुषाची आज त्यांचा आज आता त्यांना आज त्यांचं निधन झालेलं आहे.
अभिवादन.
त्या निमित्तानं आम्ही आज त्यांना माझ्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे त्यांना अभिवादन करतो.
हा उसळला भीमसागर, घेण्या भीमाचे दर्शन. घर झाले सुने सुने, जग भीमा विणा सुने. भीमराया शांत झोपले, भीम चालले, हो भीम चालले, भीम चालले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.